खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण आलो आहोत माथेकरवाडी बावधन या ठिकाणी. तर श्री अमर झांजुर्णे यांच्याशी आपण बोलणार आहे. त्यांना एक आता नवीन बैल आणलाय, तर ते आपल्याला माहिती देणार आहेत कुठं आणला, काय आणला आणि बैल कसा पारखला पाहिजे, बैल तयार करायची वैशिष्ट्य काय पद्धतीनं.
गणेश असून दे, असू दे, तो बैल घ्या बाहेर आपण.
वळवा इकडं असा.
माझे नाव अमर नामदेव झांजुर्णे. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आज बैल कसा घ्यायचा, किती ताकदीचा घ्यायचा, किती खराब घ्यायचा. पहिले माझे मार्गदर्शक श्री.
गणपतराव सखाराम कदम आणि माधवराव बायाजी भोसले यांचं मार्गदर्शन. आज बैल कधी जातीचा बैल घ्या, बैल कधी ताकदीचा घेतला ना, बैल खराब घ्यायचा आणि बैल कसा बनवायचा ही आम्हाला त्यांना कला दिली आणि ती मी आज वय 43 त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज चालवलेली आहे.
बर. तर आता बैल आणताना कशा पद्धतीने आणला पाहिजे किंवा बैलाची पारख करताना काय केली पाहिजे, तर हे आम्ही वारंवार प्रत्येक शेतकऱ्यांना विचारतोय की बाबा प्रत्येकाची टॅक्स वेगळी. आता तुम्ही बैल खराब आणून कसा तयार करता त्याचं आम्हाला थोडंसं मार्गदर्शन द्या.
बरोबर आहे. प्रथमतः हा बैल सुरुवातीला जो आपण घेतो तो वळखता आला पाहिजे.
हा.
त्याला काय जात, ज्या बैलाला जात त्या बैलाला शिंग तोंड येतो, हे स्वतः आपल्याला कळलं पाहिजे.
हा. बर. मग बैल कसा पारखायचा कसा? समजा 1000 बैल आहेत बाजारात.
बैल आज आपण 1000 बैल असो, आज बैल ज्या पद्धतीनं पैलवान उभा राहतो त्या पद्धतीत पहिला बैल उभा राहायला पाहिजे पायावर.
हा. बर. हो, पण बैल आता खराब असेल तर कसा पोच?
बैल आज खराब आहे पण त्यानं पोच दिली पाहिजे. तेव्हा जी शिंग आहे, जी तोंड आहे, त्याला जी जात आहे, ज्या बैला जातकोच शिंग आहे ती तो पोच देतो आणि ती पाराखता आलं पाहिजे.
बर. मग आता आपण किती वर्ष आता तुम्ही बैल पाहताय काय कसं?
आज वय माझं 43, बैल पाळली मी आजपर्यंत अशी तशी, पण बैल घेताना मी सुद्धा कधीही खराबच घेतला आणि दुसऱ्यांना बी सांगतो बैल हा खराब घ्यायचा, फक्त पारखायचा.
बर. हा. बर. ती पारख कशी कशा पद्धतीने केली पाहिजे?
पारख आज बैल उभा राहिला असा, बैलाला पायात किती अंतर असावं, बैलाला तळ कसा असावं, बैल हा काळा असावा, एखादा बैल लाल बी येतो त्याला सळ काळा असावं, त्यावेळेस बैल वटचीर उभा राहतो म्हणजे चालतो आगे दगडात गेला तरी.
बर. बर. सळ म्हणजे काय? आता हा नवीन प्रश्न निर्माण झालाय की आतापर्यंत आपण लय जणांना भेटलो, सळ म्हणजे बैलाचं नक्की काय, तर आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊ.
एखाद्या बैलाला सळ हा लाल येतो, म्हणजे सळ म्हणजे नक्की खूर.
सळ म्हणजे काय, म्हणजे कुठं असतं? हा, खूर खूर.
खूर एखाद्या बैलाला काळा येतात, एखाद्या बैलाला लाल येतात.
हम्म. हम्म.
जर लाल बैलाला जर खूळ आला तर त्या सळ काळा असावा, तो बैल चांगला दगडात चालवायचा, बिना पत्री बिना कट करता.
म्हणजे दगडात किंवा चांगल्या. हा. हा. तर आता सध्या तुम्ही पहिला एखादा बैल तुमचा असा सांगा की त्यानं तुम्हाला उजेडात आणलं किंवा त्या बैलाला तुम्ही उजेडात आणलं, अतिशय खराब होता किंवा त्याने एखाद्या वर्षी बावधनचा गाडा चांगल्या पद्धतीनं बगडाचा गाडा वाढला असेल किंवा बेंद्रात बऱ्यापैकी त्यानं चांगल्या फवाऱ्याचा बैल असा एखादा अस्मरणात असलेला तुमचा बैल ज्यानं आज तुमचं अमर झांजुर्णे हे नाव सर्वांच्या चर्चेत आलं, असा एखादा बैल आम्हाला सांगा.
आज एक बैल घेतला मी परिस्थिती नसताना, विजय दाभाडे यांचा बैल मी घेतला. त्यांना बैल घेतला होता आणि मी बैल त्यांना घेतल्यानंतर वय 12 वर्ष हा बैल मी घेतला. त्या बैलानं आज मला नाव केलं, माझं नाव मोठं केलं. आज 12 वर्षाचा मी बैल घेऊन माझा नाद बैलानं आमच्या बावधन बगाड रथाचा नाव करून आणि माझं बैल कर्नाटकात मध्ये बी नाव केलं त्या बैलानं.
बैलानं म्हणजे चांगला बैल गाजला तुमचा.
चांगला बैल गाजला त्या बैलाला.
मग ते साल तो काय साधारण किती वर्ष आले असतील त्या बैलाला असं
आज साल म्हणजे एक 15 वर्ष झाले बैल बैल तो मी देऊन.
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 मग तरी आठवणी तुमच्या
तरी आठवण त्या बैलाची, त्या बैलाचं नाव हिरा.
हा, चांगलं म्हणजे स्मरण.
चांगलं नाव केलं स्मरण.
मग आता
आज तो बैल घेतले त्यावेळेस माणसं म्हणजे असा बैल घेतला, तसा घेतला. बैलाला मी जीवदान दिलं आणि त्यांना मोठ्या मनानं मला बैल दिला.
आपल्याला त्यांचं मार्गदर्शन असं पाहिजे की ते सांगणारच आपल्याला की बैल कसा आणल्यानंतर किती दिवसांना बाबा तयार होतो किंवा कसा तयार करायचा, त्याला कुठल्या पद्धतीचं खुराक द्यायचं किंवा त्याला खाद्य कुठल्या पद्धतीने घालायचं, किती घालायचं, त्याला टायमिंग आहे का काय नाही ते सांगतील आपल्याला. तर आम्हाला तुम्ही सांगा, बैल आणला आज तुम्ही आता नवीन खरेदी केली, त्याला कसा आता मध्ये बैल तुम्ही विकला तो बी 8-15 दिवसात चांगल्या पद्धतीने तयार केला आणले म्हणून, मग तुम्ही दिला आणि परत आता हा बैल आणला.
बरोबर. बरोबर.
तर काय केलं पाहिजे स्टार्टला बैल आता आज आणला तुम्ही?
प्रथम तर आज बैल आणला आपण, पहिली दावण वेगळी असते, आपली दावण वेगळी असते. सुरुवातीला बैल 4 दिवस 5 दिवस खात नाही. ज्या ज्या वेळेस आपण बैल आपल्या गोट्यावर आणतो दावणीवर, त्यावेळेस त्याला पहिलं त्या बैलाला ट्रेस किती आहे, त्या बैलाला वातावरण कसं आहे आणि काय सूट होईल, आणि नंतर केल्यानंतर आपण डॉक्टरची चर्चा करायची. आणि डॉक्टरची चर्चा झाल्यानंतर जे डॉक्टर म्हणतील एखादं इंजेक्शन द्या, एखाद्या गोळ्या द्या, त्या दिल्यानंतर नवीन जागा आल्यानंतर तर त्या बैलाला सुरुवातीला रतीब किती द्यावा, कशा पद्धतीने द्यावा हे आपल्याला कळलं पाहिजे.
मग आता काय
जर जास्त प्रमाणात रतीब झाला तर एखादा ट्रेस बी येऊ शकतो, म्हणजे ताप येतो आपल्या.
तर आता आपल्याला चालू आहे. आता ते बैल आणलाय तर त्यांना कशा पद्धतीने पारागलाय, शिंग बी त्याची चांगली केली, तर ते आपल्याला बैल दाखवणार आहे. बोला. आता ते आपल्याला खूर दाखवणार. मग विषय झाला आपला, खूर म्हणजे काय अजून बऱ्याच लोकांना खूर माहिती नाही, नक्क्या माहिती आहेत पण खूर माहिती नाही. तर तुम्ही आम्हाला जरा सांगा खुरात काय काय बदल असतो.
आज हा बडाव मी घेतलाय, हे जे खूर ही जी खूर आहे हे असं काळा असावे आणि काळा असून एखाद्या बैलाला
म्हणजे
लाल बी खूर येतात, पण त्यात सळ काळा असावं, त्यावेळेस तो बैल असा व्यवस्थित उभा राहतो, चांगल्या कामाला चालतो, खड्या बिड्यात बिना पत्रीचा चालू शकतो खटाखट.
चांगल्या कामाला खड्या चालू शकतो. आता बैलाचं आम्हाला बऱ्यापैकी आता हे सांगा काय काय बैलाला फॉल्ट ते बैलाला डोळे आर आर असू शकते किंवा काय कानाचा विषय असेल किंवा दाताचा विषय असेल.
बैल हा एखादा बैल डोळ्याला लाल येतो, एखादा काळा येतो, एखादा पापणीला पांढरा येतो, एखादा बैल शिंगाला पांढरा येतो, पण खाली खूर लाल, त्यात सळ त्यात चांगला असतो. एखादा अशी लोकांची मन आहे की बैल निकल शिंगाला जर पांढरा असेल तर आता बैल मऊ चालतो. काय गोष्टी अशा बी असतात, एखादा बैल शेपटाला बी पांढरा येतो, शिंगाला पांढरा येतो आणि पापणीला बी पांढरा येतो, पण तो बैल अतिजाल असतो. ही कळल त्याचंही.
म्हणजे असं नाही की बैल
असा नाही की बैल निकल काळाच असावा, निकल लालच असावा, पण त्यातलं जी काय सळ आहे, काय जी ते आहे, ते आपल्याला कळलं.
बैल आणलाय तुम्ही तर बैलाला ही जात कुठली ह्या बैलाची?
आज हा बडाव आणलाय, हा दोन जातीचा बडाव, हा प्युअर खिलार नाही ना प्युअर देशी नाही, हा दोन जातीचा बैल. बैल घ्यायला चांगला प्युअर माणदेशी खिलार आज आपल्याकडे उपलब्ध नाही. आज कर्नाटक, आंध्रा इतर भागात ती जाते, आज आपल्याकडे तो वळू नाही, त्यामुळे आपल्याकडे पैदास होत नाही.
होत नाही.
एक नंबर प्युअर जात माणदेशी खिलार.
बावधन गावाचं बगाड असतं यात्रेला, तर आपल्याला कुठला बैल असा चालतो चांगला की तो बैल आपल्याला चालतोच एक नंबर मग?
जर ज्याला म्हणजे तुम्हाला शेती करायची असेल, तुम्हाला बगाड वाढायची असेल, दोन पद्धतीचे येतात.
दोन्ही पद्धतीने चालला
एक जात बैल प्युअर कुठल्या क्षेत्रात चालत नाही. ज्याला एक जात बैल चालायचा आहे प्युअर फक्त दिसाय, दोन जातीचा बैल हा शेती करू शकतो, बगाड वडू करतो, आपला बेंदूर करू शकतो आणि दारा चांगला आणि जी असेल ती खाऊ शकतो. मी जी पूर्वजांना जी बैल घेतली तीच पारखून घेतली आणि तेव्हा आम्ही पुढे चालवू शकलो. आज आमचा हा खोंड आहे, आज घरच्या गाईचा खोंड आहे, आज वय 15 महिने, पण सांगितलं तर विश्वास पटत नाही.
नाही.
एक आमचे बंधू दीपक झांजुर्णे यांना मी पहिल्यापासून सांगत होतो, ज्याचा बैल खर्च करायचा आहे त्याचा बैल आहे, खर्च केला त्याचा बैल नाही. हा बैल आपल्या नशिबानं आपल्या गोमातेनं दिलेला आहे आणि त्याचा आपण कसं काय नाव लौकिक करायचं हे आपल्या हातात आहे. हे तुम्ही जर केलं तर तुमचं नाव लौकिक. हो हो येसन सोड, येसन सोड, खोड इथं तर बघतो कोण मागे तर का आणा बघ असू दे, येसन धरू नका दोघा बी, असू दोघं थांबा, असू दे,
नको नको नका.
असू दे, असू दे, येसन धरू नका.
मित्र दीपक झांजुर्णे यांच्याकडे अतिशय चांगल्या पद्धतीची गाय आहे आणि जातीवंत खोंड हा त्यांच्या गाईला झाला. आता बरीच माणसं म्हणजे आम्ही सुद्धा सर्व्हिस बावधनकर कर्नाटक बाहेरल्या राज्यातून बैल आणतो, पण आता चांगला स्कोप गायांना बी बावधनमध्ये बऱ्याच गाय अशा चांगल्या माणसं पाळायला लागले जातीवंत आणि वळू बी चार पाच चांगले जातीवंत आहेत. त्यामुळं हा जातीवंत 15 का 16 महिन्याचा खोंड अतिशय जातीवंत. त्यांची जी आपण बोलणार आहे, कुठनं आणला, त्यांची गाय कुठनं आणली, त्यांना बैल हा कसा तयार केला, त्यांना कोण कुठल्या गाईचा आहे किंवा कुठल्या बैलाचा आहे, कुठल्या वळूचा आहे
कशा पद्धतीने केला,
तर आम्हाला सांगा हा बाबा किती महिन्याचा आहे.
नमस्कार. हा खोंड आपल्या घरच्या गाईचा साधारण आता 15 महिने पूर्ण झाले. 15 महिने पूर्ण झाले असताना हा पोपटगिरी गोसावी यांच्या शिंगमोडक्या सोन्या बैलाची पैदास आहे. आता तो बैल जत जत सांगली भागात चर्चेत आहे. वळू वळू म्हणून इथून विकला त्यांनी, तिथं चर्चेत आहे. आपल्या बावधन भागात त्याचं हे एक वासरू आहे.
बरं, आता ही गाय तुम्ही जी आणली, गाय कुठून आणली, काय हे जे आहे?
गाई आणली ती कुडाळ, आपल्या कुडाळ खोऱ्यातून मसवे गावातून आणली.
कालवड आणली तुम्ही?
गाई गाई आणली. हा, त्याची हे दुसऱ्या दुपट्याचं वासरू आहे आम्हाला. पहिल्या दुपट्याला कालवड झाली.
तर खोंड तयार झाला आहे आणि किती जातीवंत आहे ते आपल्याला ते दिसतंय की त्याचं डोळं असेल, कान असेल, नाक असेल, चांगल्या पद्धतीचा असा हा खोंड आपल्या ह्या नवीन भागामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ झाली. आणि खालीच खाल्ल्या भागातच वासरं आणली पाहिजेत असं काय नाही, आपल्याकडे वासरं चांगल्या पद्धतीची मोठी होऊ शकतात. हे एक जातीवंत उदाहरण आता तुम्हाला ते दाखव. अतिशय देखणा आणि अतिशय रुबाबदार एवढा 15 महिन्याचा हा खोंड तुम्ही पाहताय, लय मोठं माप आहे. त्याचं तळखोर. चालतंय.
मोकळा होय.
बस बस थांबव. जाऊ दे. टाप घालाय नव्हतं पाहिजे. आता फुट.
काय गोठा बाटा आपला गोठा आहे बघण्यासारखा. दिला सोड. ये की बांधून लगेच चहा पाणी करून सोड.